परिश्रमातून जाल प्रगतीकडे, मात्र लक्ष द्यावं आरोग्याकडे. ज्या पानावरील मोठी बातमी वाचून माणसं चिंतातूर होतात, त्याच पानाचं विमान बनवून लहान मुलं आकाशात उडवतात. ही बाब सहा मुलांक असणाऱ्या लोकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायची आहे. तुमचा जन्म जर सहा, पंधरा किंवा चोवीस यापैकी कोणत्याही तारखेला झालेला असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, कारण अंकशास्त्रानुसार तुमचा मुलांक सहा येतो. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील, हे आपण अंकानुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो, अंकशास्त्रानुसार भविष्य हा विषय आपण पहिल्यांदाच घेत आहोत. आजच्या भागात आपण सहा मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील ते समजून घेणार आहोत. ज्यांची जन्मतारीख सहा, पंधरा किंवा चोवीस आहे अशा सर्व जातकांचा मुलांक सहा असतो. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. तर अंकशास्त्रानुसार सहा मुलांकाचा स्वामी शुक्र आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शुक्र हा भौतिक गोष्टींचा कारक आहे. शुक्र म्हणजे आनंद, शुक्र म्हणजे पैसा, शुक्र म्हणजे भौतिक सुख होय. सर्वांना सोबत घेऊन चालणं आणि घरात आनंदाचं वातावरण निर्माण करण्याचं कार्य शुक्रावर अवलंबून असतं. ज्या घरातील स्त्री सुखी असते ते घर संपन्न होतं, ते संपूर्ण घर आनंदी असतं. संपन्नता, समृद्धता त्या घरात नांदते. त्यामुळे शुक्र हा अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रह आहे. शुक्र म्हणजे राक्षसांचे गुरु शुक्राचार्य होय, जे आपल्या शिष्यांना कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी सतत प्रयत्नशील असतात. शुक्र म्हणजे वैभव, शुक्र म्हणजे पैसा, शुक्र म्हणजे मीडिया, शुक्र म्हणजे स्त्रीग्रह, दागदागिने, वास्तू, वाहन, आधुनिक साधनं या सर्व गोष्टी शुक्राच्या अखत्यारीत येतात. इतकंच नव्हे तर ब्रँडेड कपडे म्हणजे शुक्र होय, तो तुमच्या मुलांकाचा स्वामी असल्यामुळे साहजिकच या सर्व गोष्टींचं महत्त्व तुम्हाला कळतं. तुमचा मुलांक जर सहा असेल तर तुमचे कपडे हे नेहमीच टापटीप असतील, स्वच्छ असतील, उत्तमोत्तम असतील. कदाचित एखाद्या वेळी स्वच्छ जरी नसले तरी ते धुवून प्रेस केलेले असतील. अर्थात कपड्यांची काळजी, त्यांची निवड योग्य प्रकारे कशी करावी आणि त्यातून आपलं व्यक्तिमत्व कसं समृद्ध करावं ही बाब सहा मुलांक असणाऱ्या जातकांना खूप चांगल्या प्रकारे जमते.
कारण सहा मुलांक शुक्राच्या अखत्यारीत येतो. संपन्न आयुष्य कसं जगावं ही बाब आपल्याला शुक्र शिकवित असतो. या सर्व गोष्टी जर तुमच्याशी जुळून येत असतील तर तुम्ही तसे कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवू शकता. यातील एक महत्त्वाची बाब म्हणजे सहा मुलांक असणाऱ्या प्रत्येक जातकाला सारखाच प्रभाव प्राप्त होतील का? तर तसं अजिबात नाही. अंकशास्त्रानुसार मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही गोष्टींचा प्रभाव होत असतो. आता जन्मतारखेनुसार मुलांक सर्वांना माहिती असतो, म्हणजे जी तुमची जन्मतारीख असते तो तुमचा मुलांक असतो. मात्र भाग्यांक आणि वर्षांक कसा काढावा तर संपूर्ण तारखेवरून तोही अगदी सहज काढला जाऊ शकतो. या मालिकेच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये मी ते अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता व तेव्हाच तुम्हाला हे वार्षिक भविष्य देखील खूप चांगल्या पद्धतीने समजावून घेता येईल. कारण हे भविष्य मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही पद्धतीने लागू होणार आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपली जन्मतारीख लिहून त्याखाली मुलांक, भाग्यांक व वर्षांक लिहावा, म्हणजे जन्मतारखेवरून तुम्ही ते बरोबर काढले आहे की नाही हे मी तुम्हाला सांगू शकेल. दोन हजार पंचवीस हे नववर्ष मंगळ ग्रहाच्या अखत्यारीत येतं. अर्थात या वर्षाचा स्वामी मंगळ ग्रह आहे. आता इथे काय होतं की शुक्र आणि मंगळ हे दोन ग्रह म्हटले तर शत्रू आणि म्हटले तर सम, म्हटले तर मेड फॉर इच अदर असे आहेत. अर्थात आपण जेव्हा वैदिक पद्धतीने पत्रिका पाहतो तेव्हा मंगळाच्या राशीला सातवी रास ही शुक्राची असते, तर शुक्राच्या राशीला सातवी रास ही मंगळाची येते. म्हणजे एकमेकांच्या जोडीदाराच्या स्थानातच या राशी येतात, म्हणून त्या एकमेकांना अनुरूप देखील असतात, एकमेकांच्या विरुद्ध देखील असतात. हा थेट प्रभाव तुमच्यावर आहे होणार आहे. म्हटलं तर दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी अत्यंत अनुरूप असं असणार आहे. प्रगतीचं देखील आहे, विविध संधी ते तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक पद्धतीने विकास होईल. नेहमीपेक्षा अतिरिक्त कार्य तुम्ही कराल, अधिक परिश्रम कराल, त्यातून यश देखील प्राप्त होईल. या आधीच्या वर्षामध्ये तुम्ही जेवढं कार्य केलं असेल त्यापेक्षा अधिक कार्य तुम्ही दोन हजार पंचवीस या नववर्षात करणार आहात. त्यातून तुमचं व्यक्तिमत्व अधिक समृद्ध संपन्न होणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता या नववर्षात तुमच्यासाठी काही समस्या निर्माण होऊ शकतात. अतिरिक्त परिश्रम केल्यामुळे देखील काही समस्या निर्माण होऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घेतली पाहिजे.
अधिक परिश्रम करणं ही नेहमीच चांगली बाब असते. मात्र ते करीत असताना आरोग्याकडे दुर्लक्ष होणार नाही, आपलं आरोग्य खराब होणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. शेवटी आरोग्य उत्तम असेल तरच तुम्ही जीवनाचा, जगण्याचा खरा आनंद उपभोगू शकता. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुमचा जोडीदार तुमच्याशी अत्यंत कडू भाषेत बोलेल, ती भाषा सहन न झाल्यामुळे देखील तुमचं आरोग्य खालावू शकतं. या गोष्टीचा तुम्हाला मानसिक त्रास होऊ शकतो, म्हणून त्या दृष्टीने देखील काळजी घेणं आवश्यक आहे. हे नववर्ष तुमच्यासाठी धनवृद्धीचं राहील. भरपूर धन तुम्ही प्राप्त करणार आहात, कारण दोन, पाच आणि नऊ या तीन अंकाचा प्रभाव या वर्षावर असणार आहे. अर्थात व्यापार तुम्हाला मानवतो, चंद्राची रास मानवते, दोन अंक चंद्राच्या अखत्यारीत येतो, तर मंगळ ग्रह हा अग्रेसिव्ह आहे. अर्थात या सर्वांचा सामूहिक प्रभाव म्हणजे तुम्ही धन प्राप्त कराल. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे या नववर्षात तुमच्यासाठी वास्तूचे शुभयोग निर्माण होणार आहेत, कारण मंगळ हा वास्तूचा कारक देखील आहे. म्हणून जे जातक नवीन वास्तूचं स्वप्न पाहत असतील, त्या दृष्टीने तुमचं काही नियोजन सुरू असेल तर या नववर्षात त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करायला हवे. त्यात तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होईल आणि तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल क्षेत्रात तुम्ही असाल, तुमच्यासाठी यशाच्या संधी बऱ्यापैकी वाढणार आहे. अर्थात परिश्रमाला पर्याय नाही, किंबहुना जीवनात परिश्रमाशिवाय काहीही प्राप्त होत नाही. परिश्रमाशिवाय कुठेच यश मिळत नाही, शिक्षणात देखील नाही. परंतु दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी शैक्षणिक दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे, म्हणून त्याचा सदुपयोग तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करायला हवा, जेणेकरून तुमची गुणवत्ता, तुमच्या यशाचा स्तर अजून वाढू शकेल. यानंतर नोकरीमध्ये तुमच्यासाठी प्रमोशनच्या संधी वाढणार आहे. किंबहुना या काळात जर तुमचं प्रमोशन डावललं गेलं असेल, अर्थात पात्र असूनही तुम्हाला प्रमोशन मिळालं नाही, तर तुम्ही बऱ्यापैकी वाद घालू शकतात किंवा नोकरीच्या ठिकाणी विसंवादाचं रूपांतर वादात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिथे तुम्ही समतोल साधायला हवा. विनाकारण वाद घालण्यात काहीच अर्थ नसतो. वादाने जगातील एकही प्रश्न सुटू शकत नाही, त्यामुळे तुम्ही शांतता ठेवावी. यावर्षी नाही तर पुढील वर्षी तुम्हाला प्रमोशन नक्कीच मिळेल. व्यापारात तुम्ही बऱ्यापैकी मोठी प्रगती करणार आहात, त्यासाठी तुम्हाला बरेच प्रवास देखील करावे लागतील. तुम्ही शेअर मार्केटमध्ये असाल तर तुमच्यासाठी लाभाच्या संधी वाढत आहेत.
मात्र शेअर मार्केटमधील गुंतवणूक ही अत्यंत विचारपूर्वक करावी. प्रत्येक दिवशी चंद्ररास नक्षत्र पाहून निर्णय घ्यावा. अनुकूल नक्षत्र राशी पाहून निर्णय घ्यावा. शेअर मार्केटचा व्यापारी पद्धतीने सखोल अभ्यास करावा आणि त्यानंतर गुंतवणूक करावी, कारण शेअर मार्केट क्षेत्र अत्यंत संवेदनशील असतं आणि हे वर्ष तर त्याहून अधिक संवेदनशील आहे. झाला तर प्रचंड लाभ किंवा तेवढं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अत्यंत जागरूक राहायला हवं. या नववर्षात मुलांक सहा असणाऱ्या जातकांसाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. परदेश गमनाचे देखील योग आहेत. तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर त्याचं रूपांतर विवाहात होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जोडीदारासोबत वाद विसंवाद वाढू शकतात, त्यातून दुरावा वाढू शकतो, म्हणून त्याबाबत योग्य ती काळजी घेणं, नातं टिकवून ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष संपल्यानंतर दोन हजार सव्वीस हे येणारच आहे आणि ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरणार आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता सहा मुलांक असणाऱ्या जातकांसाठी मी एक मंत्र देत आहे. तो मंत्र म्हणजे ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नमः हा होय. नववर्षामध्ये या मंत्राचा जाप करणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. तसंच हेमेटाईट ब्रेसलेट परिधान करणं देखील तुमच्यासाठी लाभदायक राहील. त्या ब्रेसलेटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ते तुम्ही मागवू शकता. अशा प्रकारे सहा मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.